विश्रांतवाडी विठू नामाचा गजर करत वारकरी लाखोंच्या संख्येने पंढरीकडे भक्तिभावानं मार्गक्रमण करत आहेत. आज शुक्रवार दिनांक 20 जून रोजी श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं विश्रांतवाडी परिसरात आगमन होताच भाविक भक्तांच्या वतीनं पालखीचे भक्तिमय वातावरणात आणि जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. विविध राजकीय पक्षांच्या वतीनं परिसरात स्वागताचे फ्लेक्स उभारण्यात आले होते. विश्रांतवाडी येथे अनिस डिफेन्स करिअर अकॅडमीच्या वतीनं वारकऱ्यांना फळ आणि पाणी वाटप तसेच जेवणाची सोय करण्यात आली होती. परिसरात खेळणी झोके व्यावसायिकांनी थाटल्यानं परिसराला यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. पालखी सोहळ्यानिमित्त विविध संस्थांच्या संघटनांच्या वतीनं वेगवेगळे उपक्रम घेण्यात आले. यावेळी अनिस करिअर डिफेन्स अकॅडमीकडून पालखीचं स्वागत करून वारकऱ्यांना फराळ वाटप आणि पाणी वाटप करण्यात आलं. यावेळी वारकऱ्यांच्या सेवेत अनिस डिफेन्स करिअर अकॅडमीचे सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच विद्यानगर येथील चंद्रकांत जंजिरे प्रतिष्ठान, येरवाडा डॉक्टर्स असोसिएशन आणि विश्रांतवाडीतील केदारनाथ हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत औषध वाटप आणि आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी वारकऱ्यांची रक्तदाब, रक्त शर्करा तपासणी, नेत्र तपासणी आदी विविध तपासण्या करण्यात आल्या आणि फराळ वाटप करण्यात आलं. डॉक्टर प्रमोद सातपुते, डॉक्टर रवींद्र किवळकर, चंद्रकांत जंजिरे आणि श्यामा जाधव आदींनी या शिबिराचं आयोजन केलं होतं. Tejwarta प्रतिनिधी सय्यद रिजवान, Pune.
आधा घंटे में लाने का, अभी आधा घंटे में लाने का.
नमस्कार, आपण पाहत आहात Tejwarta न्यूज नेटवर्क. आज आपण आलेलो आहोत विश्रांतवाडी, पुणे. तर दरवर्षीप्रमाणे आळंदीहून पंढरपूरला पायी दिंडी जात असते. तर आपण पाहू शकता की आपल्या मागे किती गर्दी आहे आणि दरवर्षीप्रमाणे आज ही पालखी चाललेली आहे. तर हे लोक पायी पायी पंढरपूरपर्यंत जात असतात. तर आपल्या ADCIच्या कोमल मॅम आहेत, तर त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
नमस्कार, माझं नाव कोमल. सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी आणि स्मृती सर यांच्या ADCI अकॅडमीतर्फे ह्या ठिकाणी फळ वाटप आणि पाणी वाटपाचा देणारे वारकरी आहेत त्यांच्यासाठी हा कार्यक्रम आम्ही छोटासा इथे आयोजित केला होता. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखीचं आगमन ह्या ठिकाणी झालं आहे आणि त्या पालखीच्या जे काही वारकरी आहेत, जे पंढरपूरला जात आहेत, त्या सर्व वारकऱ्यांना सेवा देण्यासाठी इथे पूर्ण ADCIची टीम आणि हे फळ वाटप आणि पाणी वाटप करून त्यांनी आपली सेवा दिली आहे.
आपल्यासोबत ADCIचे एक स्टुडंट सुद्धा आहे, तर आपण जाणून घेऊ काय
नमस्कार, माझं नाव साहिल शिवाजी मोठे. मी अनिस डिफेन्स करिअर इन्स्टिट्यूटमध्ये 11वी 12वीचं शिक्षण घेत आहे, तसंच NDAचे प्रिपरेशन करत आहे. त्यासोबतच या अनिस डिफेन्स करिअर इन्स्टिट्यूटमध्ये इतर ॲक्टिव्हिटीजही केल्या जातात. त्याचप्रमाणे उदाहरण घ्यायचं झालं, जी आज पंढरपूरची वारी होती, त्या वारीमध्ये अनिस डिफेन्स करिअर इन्स्टिट्यूट यामधील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला व त्या सहभागामध्ये त्यांनी ADCIकडून पाणी वाटप व केळे वाटप केले, त्यातून त्यांचा नाश्ता झाला. व हे अशा ॲक्टिव्हिटी, असे सर्व शोधन हे फक्त अनिस डिफेन्स करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आहे, कारण की याच इन्स्टिट्यूटमधनं आम्हाला पुढे काहीतरी करण्याची प्रेरणा मिळते व तसेच या ॲक्टिव्हिटीमुळे आम्हाला समाजसेवा कशी करायची याचं भान आलं व यातूनच आमची एक नवी कला सादर झाली. धन्यवाद.
तर याच पालखीच्या निमित्ताने आज अनिस डिफेन्स करिअर इन्स्टिट्यूट यांच्यातर्फे फळ व पाणी वाटप होत आहे. तर आपल्यासोबत काही कर्मचारी व स्टाफ वर्ग आहे, तर आपण जाणून घेऊया त्यांच्या काही प्रतिक्रिया. तर आपल्यासोबत आहेत सुनील सर.
माझं नाव सुनील तेजगोनी. मी अनिस डिफेन्स करिअर इन्स्टिट्यूट या संस्थेत मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करतो. आज माऊलींच्या पालखीत वारकऱ्यांना पाणी वाटप आणि फळ वाटप करताना खूपच आनंद झाला, कारण की संत सेवा ही आपली श्रेष्ठ सेवा आहे, आपल्याला शिकवलं गेलेलं आहे. तर त्या दृष्टीने अनिस डिफेन्स करिअर इन्स्टिट्यूट सर्व मॅनेजमेंट स्टाफ आणि आमचे सहकार्यांनी आम्ही आज दिवसभर फळ आणि पाणी वाटप केलं आणि त्यातून जो आनंद भेटला, आमचे विद्यार्थ्यांना बी आम्ही एक समाजसेवा कशी करावी यासाठी विद्यार्थ्यांचा बी यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग झाला. तर अनिस डिफेन्स करिअर इन्स्टिट्यूटच्या मॅनेजमेंट आणि सर्व स्टाफचा मी आभारी.
नमस्कार सर्वांना, माझे नाव गिरिजा जयवंत क्षीरसागर. मी ADCIमध्ये 9वी या वर्गात शिकत असून आपल्याला जसं माहिती आहे, येणाऱ्या आषाढी एकादशीच्या निमित्त आपली ही अकॅडमी येणाऱ्या वारकऱ्यांना फळ वाटप, केळी वाटप आणि पाणी वाटप हे केलं जातं आणि त्याच्यासोबत आपण इथे जेवणही देतो. आणि ह्या वर्षी पण तसंच झालं. तर मग मला ह्याच्यामध्ये मी सहभाग झाले ह्या वर्षी, तर मला हे कार्य करून खूप आनंद वाटला, खूप माझं मन प्रसन्न झालं. उपक्रमात मला सहभागीही होण्यास भेटले, तसंही मला त्यांचा आशीर्वादही भेटला आणि त्यांना थोडी मदतही झाली.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वर संदीप पवार. तर आज तुम्हाला माहीत असल्याप्रमाणे आज पुणे शहरात दिंडीचा कार्यक्रम, ज्ञानेश्वर माऊलींचा दिंडीचा कार्यक्रम चालू झाला. दर सालीप्रमाणे अनिस डिफेन्स अकॅडमी म्हणजेच ADCIमधून विद्यार्थ्यांकडून पाणी वाटप, केळी वाटप असा कार्यक्रम झाला. तर त्यात मीही सहभाग घेतला. दिंडी म्हणजे भक्तीचा, एकतेचा आणि समतेचा मार्ग असतो. त्या मार्गावर चालणाऱ्या वारकऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळे ADCI जे केळी वाटप, पाणी वाटप करते, त्यात आम्ही सहभाग घेतल्यामुळे मला खूप आनंद झाला आणि चांगले वाटले की आपण त्यांची काहीतरी मदत केली म्हणून त्यांना थोडेसे चालण्यासाठी आपण त्यांना स्फूर्ती दिली असे वाटले आणि हे सगळं करून मला खूप आनंद झाला. धन्यवाद.
सौ सुनीता गुंडरे यांचे हरिणीची छाया देईल घरची माया, हरिणी गर्ल्स हॉस्टेल. स्टार वर्गवारीतील आनंददायी रहिवास, राहण्याची आणि जेवणाची उत्तम सोय, सर्व सोयी सुविधांनी युक्त. हरिणीमध्ये आम्ही एक सुरक्षित, प्रसन्न आणि आधार देणारं वातावरण तयार केलंय, जिथे मुलींना त्यांच्या स्वप्नांच्या मागे धावण्यासाठी आवश्यक आधार आणि सुविधा मिळणार आहेत. उपलब्ध सुविधा आहेत: सर्व क्लासेस पासून 2 मिनिटांच्या अंतरावर, प्रसन्न आणि आरामदायक खोल्या, प्रत्येक खोलीसाठी स्वतंत्र बाथरूम आणि टॉयलेट सुविधा, वायफाय सुविधा, शुद्ध पिण्याचे आरोचे पाणी, वॉशिंग मशीन सुविधा, आंघोळीसाठी गरम पाण्याची सोय, स्वादिष्ट आणि संतुलित आहार मेस, शांत आणि प्रसन्न अभ्यासिका, लिफ्टची सुविधा, CCTVची सुरक्षितता, वैयक्तिक लक्ष आणि काळजी. हरिणीमध्ये सामील व्हा आणि घरासारखं वातावरण अनुभवा. आमच्या दर सेवा उपलब्धतेसाठी आजच संपर्क करा: 7775976363. आमचा पत्ता आहे हरिणी प्राईड, जयक्रांती कॉलेजच्या मागे, ढगीच क्लासेसच्या बाजूस, ट्युशन एरिया, लातूर. संपर्कासाठी आणखीन मोबाईल क्रमांक 9421343584, 8767107450 आणि 9422536394.
जर आपण आमचे Tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त Tejwarta news network.